नमस्कार, मी कृतिका कदम, A B nine T V Marathi news तुमचे स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. संदेशखाली प्रकरणी सीबीआयची कारवाई, शाहजहान शेखचा भाऊ आलमगीरसह तिघांना अटक, टीएमसीच्या युवा अध्यक्षांचाही समावेश. चंदा दो धंदा लो, इलेक्ट्रॉल बॉण्डवरून संजय राऊतांची टीका. ईडीने केजरीवाल यांना पुन्हा समन्स पाठवले, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी आठ वेळा दुर्लक्ष केले. लष्करी प्रशिक्षणादरम्यान कॅडेट्सना गंभीर दुखापत झाल्यास त्यांना पुनर्वसन सुविधा मिळेल, संरक्षण मंत्रालयाने या प्रस्तावाला दिली मंजुरी. सिद्धू मुसेवालाच्या आईने दिला मुलाला जन्म. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.